श्रीक्षेत्र पारेगाव ते पैठण दिंडीचे पारेगाव येथून प्रस्थान. पारेगाव ते पैठण दिंडीचे यंदाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष हरिभक्तपरायण विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी सुरू केलेल्या येवला तालुक्यातील श्री क्षेत्र पारेगाव ते पैठण या पायी दिंडीला एक्कावन्न वर्ष पूर्ण झाले असून सालाबादप्रमाणे नाथ षष्टीच्या दिवशी दिंडी सोहळा संपन्न होणार आहे. पारेगाव येथून विठू नामाचा नाम घोषामध्ये दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. याप्रसंगी दिंडीमध्ये शेकडो वारकरी सामील झाले होते, तसेच आबाल वृद्ध सहभागी होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी.
श्री श्रेष्ठ श्रेष्ठ पैठण अ, या ठिकाणी अ, पैठण या ठिकाणी नाथ अ, षष्टी अ, सोहळ्यानिमित्त पारेगावहून निघणारी पारेगाव ते पैठण दिंडी सोहळा अ, अविरतपणे अ, गेली एक्कावन्न वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. अ, त्यामुळे अ, हरिभक्त परायण विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी पाच वारकरी घेऊन सुरू केलेली ही दिंडी आज शेकडो वारकरी घेऊन जात आहे आणि अविरत चालूच आ- आहे. या दिंडीमध्ये अविरत अ, ही दिंडी अ, कोटमगाव, अ, वैजापूर, महालगाव, गंगापूर अशा प्रकारे निघून पैठण येथे जाणार आहे. आणि पुढे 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 दिंडीच्या ठिकाणी अ, नवीन कावसान येथे अ, सांगता होईल.